नमस्कार, मी श्रीरंग खरे. मनी टाइम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सलग दुसऱ्या आठवड्यात निफ्टी 25,000 पासून हाकेच्या अंतरावर असताना बाजार बंद झालाय. 3 दिवस तेजी, 2 दिवस मंदी असा बाजाराचा हा सलग दुसरा आठवडा आहे. नेमकं बाजारामध्ये चाललंय काय? तिकडे अमेरिकेनं भारतामध्ये पैसे पाठवणाऱ्यांवरच अतिरिक्त कर लावण्याचा निर्णय घेतलाय. त्याचा भारतीयांवर नेमका काय परिणाम होईल हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र त्याआधी पाहूया बिझनेस विश्वातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. गुरुवारी झालेली घसरण शुक्रवारी बाजारानं भरून काढली. निफ्टी गुरुवारी 206 अंकांनी घसरून बंद झाला. शुक्रवारी निफ्टी 243 अंक वधारून 24,853 वर बंद झाला. तर सेन्सेक्स गुरुवारी 644 अंकांनी घसरला होता. शुक्रवारी 769 अंकांनी वधारून तो बंद झाला. चौथ्या तिमाहीच्या निकालांवर खुश झालेल्या बाजारानं ITCच्या शेअर्समध्ये जोरदार खरेदी केली. सिगरेटच्या व्यवसायात सरासरीपेक्षा जास्त वाढ झाल्यानं ITCच्या उत्पन्नामध्ये आणि नफ्यात दोन्हीमध्ये वाढ झालेली आहे. यापुढील काळात ही मूळ व्यवसायातील वाढ जारी राहील असा बाजाराचा कयास आहे. त्यामुळेच दोन्ही निर्देशांकांमध्ये मजबूत स्थान असलेल्या ITCमध्ये दमदार खरेदी झाली. IT कंपन्यांमध्ये विशेषतः बड्या IT कंपन्यांच्या शेअर्समध्ये आज मजबूत खरेदीचा ट्रेंड होता. Infosys, Tech Mahindra, Persistent System, Coforge या कंपन्यांचे शेअर 2 ते 2.5 टक्क्यांनी वधारले. ONGCचा शेअर चौथ्या तिमाहीच्या निकालानंतर स्वस्तात उपलब्ध आहे. त्यामुळे विद्यमान किमतीत शेअर खरेदी करण्याचा सल्ला ICICI सिक्युरिटीजनं दिलेला आहे. खरेदी केल्यानंतर 6 ते 1 वर्षाच्या काळात 40% अधिक परतावा मिळेल असा अंदाज आहे. ONGCच्या नफ्यामध्ये गेल्या वर्षीच्या पेक्षा 35% वाढ नोंदवण्यात आलेली आहे. बुधवार गुरुवारी हरवलेला बँक निफ्टीचा नूर शुक्रवारी पुन्हा एकदा परतला. खासगी बँकांपैकी कोटक महिंद्रा बँक आणि सरकारी बँकांमध्ये बँक ऑफ बडोदा गुंतवणूकदारांच्या रडारवर होते. तर बँक निफ्टी गुरुवारच्या तुलनेत जवळपास 500 अंकांनी वधारला. बेलराईज इंडस्ट्रीच्या IPOला गुंतवणूकदारांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. 2150 कोटी रुपये उभे करण्याच्या उद्देशानं बाजारात आलेल्या बेलराईजचा IPO आज बंद झाला. अखेरच्या दिवशी गुंतवणूकदार IPOवर अक्षरशः तुटून पडले. IPO 6.75 पट ओव्हर सबस्क्राईब झालेला आहे.
सरकारच्या तिजोरीमध्ये रिझर्व्ह बँकेकडून पुन्हा एकदा लाभांशाची एक मोठी रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. लाभांशापोटी रिझर्व्ह बँक सरकारी तिजोरीमध्ये जमा करण्याची चिन्ह आहे. या अतिरिक्त रकमेमुळे सरकारची वित्तीय तूट कमी होण्यास मदत होईल. रॅमको सिमेंट्स या दक्षिणेकडील खूप मोठ्या प्रमाणावर सिमेंट व्यवसाय करणाऱ्या कंपनीचे चौथ्या तिमाहीच्या निकालात नफा कमी झाल्याचं दिसून आलेलं आहे. त्याची झळ कंपनीच्या शेअरला बसली. शेअर 2% घसरून बंद झाला. जिंदाल पॉलिफिल्मच्या नाशिकमधील प्लांटला लागलेल्या आगीचा परिणाम आठवडाभर शेअरवर देखील दिसला. 55 तास सुरू असलेल्या आगीमध्ये नाशिकच्या कारखान्याचा 90% हिश्श्याची राख रांगोळी झालेली आहे. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीतही गेल्या 4 दिवसात 16% घसरण झाली आहे. आणि ईशान्येकडील राज्यात येत्या काही वर्षात 50,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याची घोषणा अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांनी केलेली आहे. यापूर्वी त्यांनी ईशान्येकडील राज्यामध्ये 50,000 कोटींची गुंतवणूक करण्याचं जाहीर केलेलं होतं. त्यामुळे ईशान्येकडील राज्यांमध्ये अदानी समूह एकूण मिळून 1 लाख कोटींची गुंतवणूक करणार आहे. अमेरिकन संसदेनं तेथील जनतेच्या सोयीसाठी नव्या कर रचनेचा कायदा पास केला, पण या नव्या कायद्यामुळे अमेरिकेमध्ये पैसे कमावणाऱ्या आणि ते पैसे भारतामध्ये पाठवणाऱ्या भारतीयांवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे समजावून सांगण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत कर सल्लागार संजीव गोखले. गोखले सर, तुमचं स्वागत आहे. अमेरिकेने लावलेला हा रेमिटन्स टॅक्स च्या नुसार अमेरिकेमधून जो कोणी पैसे भारतात पाठवेल त्याला 5% अतिरिक्त टॅक्स द्यावा लागेल. म्हणजे जर कोणाला $100 पाठवायचे असतील तर प्रत्यक्षात त्याला $105 द्यावे लागतील. हे खरं आहे का? आणि त्याचा एकूणच रेमिटन्सवर काय परिणाम होईल?
हो, आता नुकतंच हे बिल पास झालंय आणि हे खरं आहे की रेमिटन्स जर तू आता उदाहरण दिलं त्यामुळे $100 एखाद्याला भारतीयाला जर आपल्या भारतात पाठवायचे असतील अमेरिकेतनं तर त्याला $5 इतका त्याला टॅक्स द्यायला लागेल. अर्थात हे जेव्हा मी म्हणतोय त्या क्षणापर्यंत इतकी क्लॅरिटी अजून नाहीये की हा जो टॅक्स आहे हा एका प्रकारचा इन्कम टॅक्स आहे का. याचा अर्थ असा की आपल्या भारतातही आपण भारतातनं परदेशात रेमिटन्स करताना TCS ज्याला म्हणतो, टॅक्स कलेक्शन ॲट सोर्स, तसा काही प्रोव्हिजन तरतुदी आहेत. परंतु काय असतं की हा जो टॅक्स असतो, हा आता आपल्या उदाहरणात $5 जो टॅक्स आहे, अमेरिकेत तो उत्पन्न कमवतोय त्याच्यावर त्याला जो इन्कम टॅक्स लागतो त्या इन्कम टॅक्स मधनं हे $5 तो वजा करू शकला आणि उरलेले त्याला इन्कम टॅक्स भरायला लागला तर त्याच्यावर फार मोठा परिणाम होणार नाही. थोडक्यात ते $5 अमेरिकन सरकारने त्याच्याकडनं रेमिटन्स करताना वसूल केले, बाकीचे नंतर त्याला भरता येतील. परंतु मी आत्ता जी माहिती काढली आहे, जी अजून मी पूर्णपणे 100% ही खरी आहे याच्यावर मला खात्री नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे हा इन्कम टॅक्स नसून हा ट्रान्झॅक्शन टॅक्स आहे.
बरं.
अमेरिकेतलं जे त्यांचं जे टॅक्स स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्समध्ये अशा पद्धतीने टॅक्स वसूल करायची त्यांच्याकडे परवानगी नाही, पण त्यांना ट्रान्झॅक्शन टॅक्स हा त्यांच्या चॅप्टर 36(6), 36C मध्ये ते गोळा करू शकतात. आणि माझ्या कल्पनेप्रमाणे या माहितीला अजून आपल्याला पुष्टी तितकी व्हायला लागेल, कदाचित 2-3 दिवसात होईल, परंतु हा ट्रान्झॅक्शन टॅक्स असल्यामुळे त्यांना त्यांच्या उत्पन्नावर इन्कम टॅक्स पूर्णपणे भरायला लागेल आणि मग राहिलेल्या पैशातनं तर ते काही रक्कम भारतात जर ते रेमिट करतील, पाठवतील, तर त्याच्यावर त्यांना 5% अतिरिक्त भार लागेल. त्यामुळे इनडायरेक्टली जर हे खरं असेल तर हा ट्रान्झॅक्शन टॅक्स असेल तर प्रत्येक अशा भारतीयावर किंवा जे अमेरिकेचे सिटीझन नाहीत किंवा नॅशनल नाहीत अशा प्रत्येकावर, जरी ते ग्रीन कार्ड होल्डर असतील किंवा ते H-1B विसावर असतील, ऑफिशियली लिगली एखाद्या प्रोजेक्टसाठी अमेरिकेत गेले असतील आणि तिथे अमेरिकेतला इन्कम टॅक्स भरून जरी त्यांना उरलेले पैसे मिळाले असतील कायद्याने, तरी ते रेमिटन्सवर त्यांना 5% भुर्दंडा पडणार आहे. आणि त्यामुळे निश्चितच ही थोडीशी एक नाराजीचा सूर आहे अमेरिकेतल्या भारतीयांमध्ये की हा जर इन्कम टॅक्स नसेल तर हे निश्चितच त्यांना जे अमेरिकेतनं भारतात पैसे पाठवायचे त्याची कॉस्टच 5% वाढणार आहे. आणि $5 किंवा 5% ही अतिशय छोटी रक्कम नाही, बऱ्यापैकी मोठी रक्कम आहे. आणि त्यामुळे निश्चितच याचा परिणाम आपल्या भारतीयांच्या रेमिटन्सवर नक्कीच होऊ शकतो.
बरं सर, तुम्ही मगाशी उल्लेख केलात की भारतामधून जरी पैसा पाठवायचा असेल तरी काही प्रमाणात टॅक्स लागतो. भारतातून कोणी बाहेर पैसे पाठवत असेल तर नेमका किती कर द्यायला लागतो आणि त्यासाठी त्याला काही सवलती मिळतात का? त्याचा काय फायदा तोटा होतो?
हो, मी या प्रश्नाकडे येतो, पण मगाचा तुझा प्रश्नाचा एक उत्तराचा भाग राहिला तो असा की खरोखर असा जर हा जर ट्रान्झॅक्शन टॅक्स लागला तर भारतीयांकडून आपल्या देशात येणारा जो रेमिटन्सचा जो ओघ आहे निश्चित त्याच्यावर परिणाम होऊ शकेल. बरेच वेळा काही जण माझे क्लायंट आहेत की जे परदेशात भारतीय आहेत, ते अमेरिकेत पैसे कमवतात आणि भारतात त्यांनी प्रॉपर्टी लोनवर घेतलेली आहे. त्यांचा दर महिन्याचा EMI हा त्या तिथून जो रेमिटन्स असतो त्याच्यावर डिपेंड असतो. बरेच जण आपल्या आई वडिलांना पैसे देत असतात त्यांच्या मेंटेनन्ससाठी, बरेच जण इथे वेगवेगळी गुंतवणूक करत असतात. अशा सर्व प्रकारच्या रकमेवर आता 5% जर त्यांना अतिरिक्त कर द्यायला लागणार असेल तर कोणी हा विचार करेल की खरोखर भारतात हे पैसे पाठवून त्याच्यात 5% भरून मला त्यातनं परतावा किती मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येक भारतीय जे अमेरिकेत राहत आहेत किंवा आपल्याकडे पैसे पाठवायचे त्यांच्या दृष्टीने ही एक मोठी मोठी गोष्ट आहे.
बर.
दुसरा त्यातला एक अजून एक पार्ट म्हणजे आता ही गोष्ट अमेरिकेने केलेली आहे, यांच्याकडे बघून इतर देश युरोपामधले किंवा इतर देशही अशा पद्धतीचे जर ट्रान्झॅक्शन टॅक्स लावू लागले तर भारतात एकंदरीत परदेशी जी गुंतवणूक येते किंवा परदेशामधून जो पैसा येतोय त्याच्यावर काही प्रमाणात निश्चित परिणाम होऊ शकेल. त्याचं क्वांटिफिकेशन किती हे आता आपण सांगू शकत नाही. आता तुझा जो प्रश्न आहे की भारतातनं जो इन्कम टॅक्स, भारतातनं जो रेमिटन्स आपण केला जातो त्याच्यावर इन्कम टॅक्स लागतो का, तर हो लागतो. आपल्या इन्कम टॅक्सच्या तरतुदीनुसार मी जर भारतातनं पैसे परदेशात पाठवू इच्छित असेल तर माझा TCS ज्याला म्हणतात, टॅक्स कलेक्शन ॲट सोर्स. परंतु श्रीरंग, आपल्या प्रेक्षकांनी लक्षात ठेवावं की ह्यामध्ये मोठा फरक असा आहे की तो जो टॅक्स कापला जातो तो माझ्या एकूण इन्कम टॅक्सच्या जो लायबिलिटी आहे त्याच्यातनं तो वजा केला जातो. उदाहरणार्थ मला समजा 13 लाख रुपये मला अमेरिकेत पाठवायचे तर पहिल्या 10 लाखाला पूर्णपणे सूट आहे. त्या 10 लाखाच्या वर 3 लाख आहे, त्या 3 लाखावर 20% इतका TCS असतो, म्हणजे 60,000 रुपये मला भरायला लागतात. म्हणजे बँक माझ्याकडनं 13,60,000 रुपये घेईल, 13 लाख मला परदेशात मला जिथे पाठवायचे तिथे पाठवले जातील, 60,000 माझ्या वतीने हे बँक माझ्या इन्कम टॅक्सच्या पॅन नंबरवर माझा टॅक्स म्हणून भरेल. जेव्हा माझं रिटर्न मी फाईल करेन तेव्हा ह्या 60,000चा क्रेडिट मला मिळू शकेल. माझा एकूण टॅक्स जर 1 लाख रुपये असेल तर त्यातनं हे 60,000 वजा होतील, उरलेले 40 मला भरायला लागतील. जर माझी टॅक्स लायबिलिटी फारशी काही नसेल तर 60,000चा परतावा मला मिळू शकतो. त्यामुळे आपल्या इथून जो परदेशात रेमिटन्स करताना जो टॅक्स लागतो त्याची फारशी मोठी झळ आपल्याला बसत नाही, याचं कारण तो इन्कम टॅक्स आहे. आता सध्याच्या प्रचलित नियमाप्रमाणे 10 लाखापर्यंत कुठलाच टॅक्स लागत नाही. अर्थात परदेशी जर टूर पॅकेज असेल, जशी आपण परदेशात वेगवेगळ्या कंपन्या आपल्यासाठी टूर पॅकेज आखतात, तिथे 10 लाखापर्यंत 5% इतका आणि 10 लाखाच्या वर 20% असा पद्धतीने TCS गोळा केला जातो. याच्या व्यतिरिक्त जर एज्युकेशनल लोन घेऊन जर परदेशात आपल्या मुलांसाठी जर रेमिटन्स होत असेल तर कुठलाही TCS आता लागत नाही. बजेटमध्ये ही सुधारणा केली गेली. जर एज्युकेशनल लोन नसेल पण मुलांच्या शिक्षणासाठी जर पैसे पाठवायचे असतील तर 10 लाखापर्यंत कुठलाही TCS नाही, 10 लाखाच्या वर मात्र 5% TCS आहे. आणि अर्थात ह्याच्या व्यतिरिक्त मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दुसऱ्या कुठल्या कारणासाठी जर पैसे पाठवत असतील, अमेरिकेत आपले कोणी भाऊ भाऊ बंध असतील त्यांना जर मदत म्हणून पैसे पाठवत असतील, गिफ्ट म्हणून पैसे पाठवत असतील तर 10 लाखापर्यंत दरवर्षी प्रत्येक कुठलाही TCS लागत नाही, पण 10 लाखाच्या वर मात्र 20% TCS भरायला लागतो. मी पुन्हा असं सांगेन की हा TCS आणि आता अमेरिकेने जो लावलेला कायद्यातला जो ट्रान्झॅक्शन टॅक्स आहे याच्यामध्ये बरा मोठा फरक असू शकतो आणि त्यामुळे हा TCS आपल्याला जाचक नाहीये, मात्र अमेरिकन ट्रान्झॅक्शन टॅक्स हा तिथल्या भारतीयांना नक्कीच जाचक होईल. त्यांच्याकरता एकंदरीत हे 5% हे खिशातनं द्यायला लागतील आणि त्याचा मात्र नक्कीच त्यांना नक्कीच त्रास होणार.
बरोबर, धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण पुढच्या विषयाकडे वळतोय. सलग दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजे बाजार वधारलेला आहे आणि 25,000च्या हाकेच्या अंतरावर बंद झालेला आहे. बाजाराच्या या नव्या रेंजविषयी आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी कोणती ट्रिगर असू शकतात याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत कोटक सिक्युरिटीजचे व्हाईस प्रेसिडेंट आणि हेड ऑफ रिसर्च श्रीकांत चौहान जोडले गेलेले आहेत. श्रीकांतजी, मनी टाईममध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. 3 दिवस मोठी तेजी, 2 दिवस मंदी, हा पॅटर्न आपण बाजारात गेले 2 आठवडे बघतोय. हे नेमकं कशाचं लक्षण आहे?
या तर ह्याच्यामध्ये सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की मार्केट जे सध्या जे चालू आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर एक व्हॉलटिलिटी आलेली आहे, एक फ्लक्च्युएशन आलेलं आहे. आणि ही जी अस्थिरता आलेली होती त्याच्या मागची दोन कारणं होती. एक म्हणजे की जे US markets होतं त्यामध्ये आपण एक चांगलं करेक्शन बघितलं. आणि दुसरं इम्पॉर्टंट जे अजून एक गोष्ट आपण बघण्यात आपल्याला मिळाली ती अशी होती की USमध्ये जे बॉन्ड यील्ड होते ते पुष्कळ वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळे काय झालं की मार्केटमध्ये एक ओव्हरऑल इक्विटीमध्ये प्रेशर बनलेलं. पण आता ज्या घडामोडी झाल्यात ओव्हरनाईट कालच्या दिवसामध्ये, त्यामध्ये असं बघण्यात आलंय की जे USमध्ये टॅक्स रिलेटेड जे एक बिल पास होणार होतं ते अजून थोडंसं डिले होईल आणि त्यामुळे आज परत मार्केटमध्ये आपण एक रिकव्हरीचं सेशन बघितलं. तर ओव्हरऑल म्हणजे मला तरी असं वाटतं आहे की हे जे मार्केट आहे हे मार्केट कम्प्लिटली न्यूज फ्लोवरती डिपेंड आहे आणि त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काही आठवड्यांमध्ये असंच मार्केट बघायला मिळेल. काही दिवस वरती असेल, काही दिवस खाली असेल, पण ओव्हरऑल एका रेंजमध्ये मार्केट ट्रेड होताना आपल्याला बघण्यात येईल.
ओके सर, आणखी एक गोष्ट जाणून घ्यायची आहे तुमच्याकडनं की 25,000च्या वर बाजाराला जाण्यात नेमकी काय अडचण आहे? असा कुठला रेझिस्टन्स 25,000च्या पातळीवर बसलेला आहे की ज्यामुळे ही पातळी ओलांडता येत नाहीये?
नक्कीच 25,000चं लेवल म्हणजे हे खूप मोठी डोकेदुखी झालेली आहे. त्या लेवलच्या जसंच आपण जवळ जातो तसंच आपण मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग येताना बघतो. आणि माझ्या मते तरी त्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट एखादं जर कुठलं महत्त्वाचं कारण असेल तर ते आहे अर्निंग्स. आणि सध्याचे जे अर्निंग्स आत्ता जे आलेत Q4चे, ते अर्निंग्स पण इतके सॅटिस्फॅक्टरी नव्हते आणि त्यामुळे काय झालं की मार्केटमध्ये काय झालंय की 50% जे मार्केटचे जे मॅक्रोज आहेत ते खूप चांगले आहेत, पण 50% जे अर्निंग्सचा जो एक सपोर्ट मिळाला पाहिजे, व्हॅल्युएशनचा जो एक सपोर्ट मिळाला पाहिजे, तो सपोर्ट मिसिंग आहे. आणि त्यामुळे काय झालं की मार्केट आता एका ब्रेक इव्हन लेवलला येऊन थांबलेलं आहे. आता ह्या लेवल्समध्ये जर काही स्पेसिफिक डेव्हलपमेंट्स आल्यात तर मार्केट नक्कीच 25,000ला क्रॉस करून आपण 26,000 पर्यंत पण जाऊ शकतो. पण जर या डेव्हलपमेंट्स आल्या नाहीत तर मला असं वाटतं की 25 आणि 24,000च्या मध्ये मार्केट ट्रेड होताना आपल्याला दिसण्यात येईल. पण मला ओव्हरऑल असं वाटतं की सध्या इकडनं काहीतरी रिलेटेड टू अर्निंग्स येण्याची खूप मोठी गरज आहे किंवा US कडनं एखाद वेळेस जर इंडिया आणि US मध्ये जे टॅरिफच्या जे गोष्टी चालल्या आहेत, जर त्या गोष्टींबद्दल अजून काही खुलासा झाला तर मग मार्केटला एक सपोर्ट मिळेल 25,000चे लेवल क्रॉस करण्यासाठी.
ओके सर, तुम्ही उल्लेख केलात Q4च्या रिझल्टचा. Q4 result निकाल हे प्राइसमध्ये आहेत का? तुमचं याबाबत सविस्तर विश्लेषण काय असेल?
तर बघा, Q4चे रिझल्ट असे बघायला घेतलं तर मोर ऑर लेस एक्सपेक्टेड होतं की ते म्युटेड येतील आणि ते त्याचप्रमाणे आले आहेत. तर 4%च्या आसपासची जी एक्सपेक्टेशन्स होती की तेवढाच एक ग्रोथ आपल्याला बघायला मिळेल, तेवढाच ग्रोथ मिळालेला आहे. इनफॅक्ट त्यापेक्षा थोडासा कमीच बघायला मिळाला आहे. आणि त्यामुळे काय झालंय की अर्निंग्स जे असतात, जे आपण वन इयर फॉरवर्डचे जे अर्निंग्स आपण जे प्रेडिक्ट करत असतो त्याच्यामध्ये अजून थोडीशी कटिंग आलेली आहे. म्हणजे जे एक्सपेक्टेड होते आम्हाला 1350चे EPS, ते आता 1300 पर्यंत पण आलेले आहेत गेल्या दोन क्वार्टरमध्ये. तर जर अर्निंग्स कमी होत गेलेत तर मग व्हॅल्युएशन्स काय होणार? एक्सपेन्सिव्ह वाटणार. ओके, पण सध्याच्या मार्केटमध्ये मला तरी असं वाटतंय की पूर्णतः हे अर्निंग्स कॅप्चर झालेले नाही आहेत. जर पूर्णतः कॅप्चर व्हायला गेले तर मार्केट करेक्ट होईल, तर मग मार्केट परत एकदा 24,000च्या आसपास येईल. सध्या मार्केट जे 25,000च्या आसपास अडकलेलं आहे, त्याच्या मागची सर्वात मोठी गोष्ट हीच आहे की युएसमध्ये ज्या युएसकडनं ज्या न्यूज फ्लो येत आहेत त्या खूप अनसर्टन आहेत. पण त्याचबरोबर मला असं वाटतंय की जे बाकीचे मॅक्रोज आहेत, जसं की आपलं इन्फ्लेशन आहे, ते खूप कमी झालेलं आहे. त्यामुळे काय झालंय की इन्फ्लेशन कमी झाल्यामुळे जे आपले 10 वर्षाचे जे आपले बॉन्ड्स आहेत, जी सेक ज्याला आपण म्हणतो, तिकडे जर तुम्ही बघाल तर त्यामध्ये आपण एक मोठं करेक्शन बघितलंय. म्हणजे करेक्शन म्हणजे ते खूप चांगल्या रेटच्या जवळ आलेले आहेत. 6.27 सेव्हरल इयर्सच्या लोवरती येतो आपण. आणि जेव्हा आपण असं बॉन्ड यील्ड कमी होतं तेव्हा काय होतं ना की कॉर्पोरेटचे जे अर्निंग्स असतात ते हळूहळू सुधारायला लागतात आणि त्याचा फायदा कॉर्पोरेट्सला मिळतो अर्निंग्समध्ये. तर इव्हेंच्युअली मला असं वाटतंय की एक RBIची मीटिंग होईल, मग अग्रेसिव्ह रेट कट वगैरे आले तर अर्निंग्सला चांगला एक सपोर्ट मिळेल, एक बूस्ट मिळेल. पण सध्या तरी मला असं वाटतंय की आपण इन बिटवीन आहोत आणि पूर्णतः अर्निंग्स कॅप्चर मार्केटने केलेलं नाहीये.
ओके सर, पुन्हा एकदा अर्निंगशीच थोडासा निगडीत विषय की अर्निंगचे निकाल आल्यानंतर कुठली सेक्टर ही पुन्हा एकदा तुमच्या दृष्टीनं आकर्षक बनलेली आहे? आपण 4-5 सेक्टरचा उल्लेख करूया. ऑटो, IT, FMCG की बँकिंग. गुंतवणूकदारांसाठी नेमक्या संधी कुठे आहेत?
तर बघा, जर गुंतवणूकदारांना जर गुंतवणूक करायची असेल आणि गुंतवणूक करताना आपण कमीत कमी 12 महिन्याचा व्ह्यू ठेवतो. जर एक लॉंग टर्मचा व्ह्यू जर तुम्ही ठेवला असाल तर माझ्या मते तरी तुम्हाला FMCG या कन्झम्पशन रिलेटेड सेक्टरवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्या मागचं कारण काय आहे माहिती आहे की आता जे ह्या वर्षी जे 12 लाखापर्यंत जितके ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना आपण एक टॅक्स बेनिफिट दिलेला आहे, त्यांना टॅक्स दिला आहे. तर ती जी इन्कम आहे ती इन्कम हळूहळू आपण कन्झम्पशनकडे जाताना बघू. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आत्ताचे सध्याचे जे FMCG जे रिझल्ट्स आलेले आहेत ते जरासे फ्लॅटिश आहेत, पण पुढच्या येणाऱ्या रिझल्ट्समध्ये आम्हाला असं वाटतंय की ग्रोथ दिसून येईल. त्यामुळे कन्झ्युमर स्टेपल्स किंवा कन्झ्युमर ड्युरेबल्स म्हणजे हिंदुस्तान लिव्हर आहे किंवा ITC, ह्या ज्या कंपन्या आहेत, अशा ज्या कंपन्या आहेत ज्यांचे बिझनेस कन्झम्पशनचे रिलेटेड असतात किंवा even I can say United Spirits आहे किंवा ट्रॅव्हल अँड टुरिझमशी रिलेटेड सेक्टर आहेत, त्या सगळ्या सेक्टर्समध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. मला वाटतं ह्या सेक्टरमध्ये चांगले रिटर्न्स मिळतील. त्याच्यानंतर एखादा सेक्टर जर बघायचं असेल तर मी सांगेन की जे डिरेक्टली कन्झम्पशनशी रिलेटेड आहे ते ऑटो आहे. पण ऑटोमध्ये काय झालं की खूप साऱ्या कंपन्या आहेत ना, त्या सध्या खूप एक्सपेन्सिव्हली ट्रेड करतायत आणि जेव्हा मार्केटमध्ये अनसर्टन्टी असते ना तेव्हा काय असतं की एक्सपेन्सिव्ह कंपन्यांमध्ये लोकांना म्हणजे जे स्मार्ट इन्व्हेस्टर असतात ते इन्व्हेस्ट करायला थोडेसे चाचपतात. त्यामुळे असं मला असं वाटतंय की ऑटोमध्ये स्पेसिफिकली महिंद्रा अँड महिंद्रा हा एकच असा स्टॉक आहे की ज्याच्यामध्ये आपण करंट लेवल्समध्ये पण इन्व्हेस्टमेंट्स करून चालू शकतो. आणि त्याच्यानंतर जर लास्ट एखादं सेक्टर असेल तर मी सांगेन BFSI. त्याच्यामध्ये ज्या प्रायव्हेट बँक्स आहेत त्यांचे नंबर्स खूपच चांगले आलेले आहेत. काही PSU बँकांचे पण नंबर्स चांगले आहेत, जसे की कॅनरा बँक आहे किंवा स्टेट बँक ऑफ इंडिया आहे. तर ह्या सिलेक्टिव्ह बँकांमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट्स केले तर नक्कीच इन्व्हेस्टरांना चांगले रिटर्न्स मिळतील. ITसाठी माझ्या मते तरी US मधनं खूप साऱ्या गोष्टी अजून अनफोल्ड व्हायच्या बाकी आहेत. जर US मधलं बॉन्ड यील्ड जर असंच वाढत गेलं श्रीरंग, जर 5% पर्यंत समजा गेलं तर मग IT stocks अजून इकडनं खाली येतील. त्यामुळे असं मला वाटतं की IT सध्या तरी एक धोक्याचे इन्व्हेस्टमेंट आहे. तर सध्या माझ्या मते तरी खूपच लॉंग टर्म व्ह्यू असेल, 12-18 महिन्याचा व्ह्यू असेल तर तुम्ही इन्व्हेस्ट करा. अदरवाईज माझ्या मते तरी हे जे मी तीन सेक्टर सांगितले आहेत, कन्झम्पशन, ऑटोमध्ये सिलेक्टिव्ह एक किंवा दोन स्टॉक आणि त्याच्यानंतर BFSI sector.
Sir, एक प्रश्न अनेकदा विचारला जातो, तुम्हालाही हा प्रश्न अनेक चर्चांमध्ये विचारला जात असेल की FII नेमके पैसे का काढतात? अर्थात फायदा तोट्याचा त्यांचाही एक गणित असेल, मात्र 3 सत्रांमध्ये जवळपास 15,000 कोटी FIIने काढून घेतल्याची बातमी वाचण्यात आलेली होती. नेमकं FIIचं चाललंय काय आणि त्याचा आपल्या बाजारावर नेमका काय परिणाम होताना दिसतोय?
बघा, सध्या तरी FII ची जी ऍक्टिव्हिटी आहे ती खूप मिक्स्ड आहे. काही दिवस आपण बाईंग बघतोय, काही दिवस आपण सेलिंग बघतोय आणि त्याच्या मागचं माझ्या मते तरी मला असं वाटतंय की रिझन हे आहे की जी आपली जी करन्सी आहे, आपली जी करन्सी आहे ती करन्सी एकतर जर जास्त प्रमाणात वीक झाली तर मग FII ला त्या त्या गोष्टीमुळे त्यांना मोठा लॉस होतो त्यांच्या इन्व्हेस्टमेंट्सवरती. कधी कधी काय होतं की ते त्यांच्या स्वतःच्या डॉलरवरती पण एक व्ह्यू बनवतात आणि त्यांना जसं वाटलं की त्यांचा डॉलर इकडनं स्ट्रॉंग होऊ शकतो because of any reason, तेव्हा पण ते आपल्या मार्केट्समधनं म्हणजे इमर्जिंग मार्केट्समधनं ते त्यांच्या इन्व्हेस्टमेंट्सला कमी करण्याचा प्रयत्न करतात. आणि तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जर त्यांचं बॉन्ड यील्ड जे आहे किंवा अक्रॉस वर्ल्ड जितक्या पण मोठ्या मोठ्या डेव्हलप कंट्रीज आहेत त्यांचं जर बॉन्ड यील्ड जर वाढत असेल त्यावेळेला पण आपण आपल्या मार्केट्समधनं म्हणजे इमर्जिंग मार्केट्समधनं पैसे निघताना आपण बघतो, म्हणजे इन्व्हेस्टमेंट्समध्ये सेलिंग येताना आपण बघतो FIIs कडनं. तर ह्या गोष्टींवरती जर तुम्ही लक्ष दिलं तर आपली जी करन्सी 84च्या जवळ आलेली होती ती परत 86च्या आसपास गेलेली काही एक दोन दिवसांमध्ये. आज परत आपण 85.25ला आलो तर आज आपण वाचलेलो आहोत. पण कालच्या दिवसात जर तुम्ही बघाल तर आपली करन्सी 86 पर्यंत वीक झालेली. त्याचबरोबर जर तुम्ही बॉन्ड यील्ड बघाल तर ते 4.25च्या आसपास होते दिवसचे, ते 4.60च्या आसपास गेलेले आहेत. आणि जर त्यांचा डॉलर बघितला तर त्यांचा डॉलर 101च्या आसपास होता, सध्या तो 99च्या आसपास आलाय. तर मला असं वाटतं की ही मिक्स्ड ऍक्टिव्हिटी अजून कंटिन्यू होईल, पण जर because of any reason त्यांचा डॉलर स्ट्रॉंग झाला किंवा त्यांचे बॉन्ड यील्ड अजून वाढले तर मग मला असं वाटतंय की त्याचा इम्पॅक्ट मार्केटवरती निगेटिव्हली होईल.
बरं सर, पुन्हा एकदा आपण डिस्क्लेमर देऊन मी हा तुम्हाला प्रश्न विचारतोय की हा स्टॉकचं नाव घेतोय, हा आमचा कुठलाही सल्ला नाही आहे. गुंतवणूकदारांनी आपल्या गुंतवणूक सल्लागाराच्या मदतीनेच किंवा सल्ल्यानेच कोणती करायची ती गुंतवणूक करावी. मात्र प्रोटीनच्या स्टॉकबद्दल गेल्या काही दिवसांमध्ये खूप चर्चा आहे की अर्थात काही लोकांनी तो घेण्याचा सल्ला दिलेला आहे, पण त्याच्यात मोठी घसरण झाल्याची आपल्याला बघायला मिळते किमतीमध्ये. तर प्रोटीनचं नेमकं चाललंय काय आणि गुंतवणूकदारांनी नेमकं काय करावं?
बिलकुल, तर मी पण एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की प्रोटियन हा आमच्या ऍक्टिव्ह कव्हरेजमध्ये नाही आहे स्टॉक, पण ज्याप्रमाणे माझं स्वतःचं रिडिंग आहे किंवा अनालिसिस आहे आणि जे मी मार्केटमध्ये बाकीच्या काही गोष्टी किंवा रिपोर्ट्सवरती मी जे लक्ष देतो आणि मला जे वाटतं त्याप्रमाणे मला या स्टॉक्समध्ये असं म्हणायचं आहे की काय असतं ना, कधी कधी जो कंपनीचा बिझनेस असतो तो जर एखाद्या खूप मोठ्या म्हणजे त्यांचा जो कोर पार्ट असतो अर्निंगचा, तो जर एखाद्या बिझनेसवरती जर डिपेंड असेल आणि तोच बिझनेस जर इम्पॅक्टमध्ये येत असेल तर मग त्यावेळेला अशी एक मोठी घसरण आपण त्या स्टॉकमध्ये बघतो. जर तुम्ही बघाल तर कालच्या दिवसामध्ये USमध्ये पण त्यांनी जितके पण ग्रीन एनर्जी रिलेटेड प्रोजेक्ट्स होते किंवा कंपन्या होत्या त्यांना ते जे सवलती देत होते त्या सवलतींना त्यांनी काढून घेतलंय आणि त्यामुळे काय झालंय की तुम्ही तिकडे बघाल की 30 ते 40% स्टॉक सगळे पडलेत. तर कधी कधी काय असतं की कुठल्या कंपन्यांमध्ये त्यांच्या बिझनेसवरती इम्पॅक्ट होणारी जर एखादी गोष्ट झाली तर मग काय होतं की तो स्टॉक घसरतो. आणि अशा वेळेला काय केलं पाहिजे की जर बिझनेस जो 50% बिझनेस प्रोटीनचा कॉन्ट्रीब्यूट करतो आहे, त्यांचा पॅनचा बिझनेस, जर तिकडे जर पुढच्या येणाऱ्या टेंडरमध्ये जर त्यांना तो बिझनेस मिळत नसेल तर मग नक्कीच काय होतं की इन्व्हेस्टर जे असतात ते जे लॉंग टर्म इन्व्हेस्टर असतात ते त्यामधनं एक्झिट करण्याचा प्रयत्न करतात. तर माझ्या मते पण माझा पण सल्ला हाच आहे की सध्या तरी जर बघायला घेतलं तर या कंपनीमध्ये जर आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट्स असतील तर त्या कमी करणं गरजेचं आहे आणि जर परत काही जर डेव्हलपमेंट आले तर त्या डेव्हलपमेंट आल्यावरती आपण बघू आणि त्यावेळेला त्याप्रमाणे आपण इन्व्हेस्टमेंट्स करू. पण सध्या तरी मला असं वाटतं की जे आपलं जर खूप मोठं एक्सपोजर असेल एखाद्या कंपनीमध्ये या सारख्या कंपनीमध्ये तर तिकडे आपलं एक्सपोजर करणं कमी करणं खूप गरजेचं आहे.
सर, डिस्क्लेमरच्या चौकटीत राहून तुम्हाला पुन्हा एकदा एक प्रश्न आहे. गुंतवणूकदारांसाठी सगळ्यात आवडतीचा हा प्रश्न असतो की नेमकी गुंतवणूक कुठे आणि कोणत्या स्टॉक्समध्ये करायची. तुम्ही काही स्टॉक्स सजेस्ट करू शकता गुंतवणूकदारांना डिस्क्लेमरच्या चौकटीमध्ये राहून?
बिलकुल. तर बघा, माझं कसं आहे की because मी इकडे रिसर्च हेड करतो तर मला तरी कुठल्या पण स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला अलाउड नाही आहे आणि तसा तो रूल आहे. तर आमच्या ज्या इन्व्हेस्टमेंट्स असतात त्या म्युच्युअल फंड्समध्ये असतात किंवा ETF मध्ये असतात. सो तसा काही प्रश्नच नाही आणि आम्ही खूप सारे स्टॉक्स आमच्या क्लायंट्सला किंवा आमच्या कोटकचे जितके पण बाकीचे ग्रुप आहेत त्यांना आम्ही रेकमेंड करत असतो. तर एखाद वेळेस अशी पॉसिबिलिटी आहे की जे आम्ही स्टॉक्स आता सध्या बोलतो आहोत ते आमच्या ग्रुपकडे असतील, आमच्या क्लायंट्सकडे पण असतील आणि आम्ही त्यांना रेकमेंड केलेले असतील. पण त्या चौकटीत राहून जर मी तुम्हाला काही स्टॉक्स सांगण्याचा जर प्रयत्न करत असेल तर मला असं वाटतं की सर्वात इम्पॉर्टंट आपल्याला काय बघायचं आहे की इकडनं कोणाचे अर्निंग्स पुढे वाढू शकतात आणि त्याप्रमाणे किंवा ॲटलिस्ट स्टेबल राहू शकतात, मार्जिन्स चांगले इम्प्रूव्ह होऊ शकतात. त्याच्यामध्ये जर बघायला घेतलं तर मला सर्वात पहिल्यांदा एक चांगला स्टॉक वाटतोय तो आहे महिंद्रा अँड महिंद्रा. त्याचप्रमाणे मला असं वाटतं की फार्मा स्टॉक्स किंवा हेल्थकेअर स्टॉक्समध्ये स्पेसिफिकली तिथे पण मला असं वाटतं की चांगले रिटर्न्स बनू शकतात, कारण तिकडे थोडंसं डिफेन्सिव्ह सॉर्ट ऑफ अप्रोच पण आपण घेऊ शकतो. तर त्या केसमध्ये अपोलो हॉस्पिटल्स हा एक आम्हाला स्टॉक आवडतो आहे. ट्रॅव्हल अँड टुरिझमवरती आम्ही बुलिश आहोत. तर त्या पर्टिक्युलर सेक्टरमध्ये इंडियन हॉटेल्स आहे किंवा इंडिगो आहे, आम्ही त्याच्यावरती पण बुलिश आहोत आणि आम्हाला असं वाटतं की या स्टॉक्समध्ये पण जर इन्व्हेस्टमेंट्स करून जर आपण चाललो तर आपल्याला कमीत कमी 10 ते 15%चे अप्रिसिएशन येणाऱ्या 10-12 महिन्यामध्ये मिळू शकतात. आणि फायनली जर अजून कुठला एखादा सेक्टर बघायचं म्हटलं तर आम्हाला असं वाटतं की मेटल्समध्ये थोडीशी ऍक्टिव्हिटी होऊ शकते, कारण की डॉलर वीक होतो आहे. अशा केसमध्ये असं मला वाटतंय की हिंडाल्को हा एक स्टॉक आहे ज्याची करंट प्राइस काहीतरी 650च्या आसपास आहे, पण आम्हाला वाटतं की हा स्टॉक पण 712 किंवा 725-50 पर्यंत जाऊ शकतो. म्हणजे इथे पण 10 ते 12%ची अपसाईड एक्सपेक्टेड आहे. तर हिंडाल्को आणि जे मी जितके आता स्टॉक रेकमेंड केले, I think त्या स्टॉक्समध्ये जर तुम्ही एक लॉंग टर्मचा व्ह्यू ठेवलात तर नक्कीच चांगले रिटर्न्स बनू शकतात.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल. या कार्यक्रमात इथेच थांबूया. मात्र निरोप घेण्यापूर्वी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की मनी टाइम हा गुंतवणूकदारांना अर्थसाक्षर बनवण्यासोबतच गुंतवणुकीसाठीचे उत्तम आणि कायदेशीर मार्ग कोणते हे सांगणारा एकमेव कार्यक्रम आहे.
धन्यवाद.
आमचा हा कार्यक्रम सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी 4:30 वाजता प्रसारित होतो. गुंतवणुकीसंदर्भात आपले काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कॉमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. उद्या पुन्हा भेटू नवा विषय, नव्या संधींबद्दल सखोल माहिती घेऊन. तोपर्यंत पाहत राहा NDTV Marathi.